नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या वातावरणात परत बदल होण्याची शक्यता आहे, कारण जानेवारीच्या शेवटच्या हप्त्यामध्ये परत पावसाची शक्यता आहे. परंतु सध्या तरी शेतकरी मित्र, अठ्ठावीस जानेवारीपर्यंत वातावरण हे कोरडे राहणार आहे, वातावरण ढगाळ राहील. परंतु परत अठ्ठावीस तारखेपासून, अठ्ठावीस ते एकोणतीस तारखेपासून परत पावसाची शक्यता आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र आपण सांगितला होता चोवीस आणि सव्वीस तारखेला पाऊस पडणार काही जिल्ह्यामध्ये, परंतु त्यात परत बदल झाला आहे. तर परत अठ्ठावीस तारखेला विदर्भ साईडला पावसाची शक्यता आहे आणि इतर ठिकाणी सध्या तरी पावसाचे वातावरण हे काही नाही. परंतु अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या तारखांना परत पावसाची शक्यता आहे. अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या तारखांना विदर्भ साईडला सध्या तरी, आणि तो पण सध्या नॉर्मल पाऊस पडण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला नागपूर, अमरावती तसेच जळगाव या भागामध्ये, खंडवा या भागामध्ये नॉर्मल पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि शेतकरी मित्र, आपले काही शेतातील कामे असतील ते सध्या तरी अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेच्या आतच करून घ्या, कारण परत वातावरणात बदल झाला आहे. एक परत लो प्रेशर तयार झाला आहे बंगाल उपसागरामध्ये आणि त्या प्रभावामुळे महाराष्ट्रात परत पावसाची शक्यता आहे. सध्या तरी तो विदर्भ साईडला पाऊस आणि खानदेश साईडला पावसाची शक्यता आहे. आणि शेतकरी मित्र, इतर जिल्ह्यात वातावरण हे अंशतः ढगाळ राहणार आहे आणि थंडीमध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे. आणि शेतकरी मित्र, सध्या वातावरण हे अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यामध्ये थोडंफार ढगाळ राहील आणि काही जिल्ह्यामध्ये वातावरण हे कमी ढगाळ राहणार आहे. सध्या तरी सतरा तारखेपासून सतरा ते अठरा तारखे एकोणीस तारखेपर्यंत अंशतः वातावरण ढगाळ राहील, परंतु परत वीस तारखेला आणखीन वातावरण थोडंफार जास्त ढगाळ राहणार आहे. ते बीड, संभाजीनगर, अकोला, अहिल्यानगर, सातारा या भागामध्ये वीस तारखेला जास्त वातावरण ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तसेच हे वातावरण एकवीस तारखेला देखील संभाजीनगर, लातूर, बार्शी, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, पुणे, सांगली या भागामध्ये जास्त वातावरण ढगाळ राहण्याची शक्यता आहे. आणि परत तेवीस तारखेला देखील तीच परिस्थिती आहे. आणि चोवीस तारखेपासून थोडे अंशतः वातावरण कमी ढगाळ राहणार आहे. चोवीस पंचवीसला तरी पंचवीस तारखेला परत आणखीन वातावरण ढगाळ राहणार आहे. म्हणजे सरासरी पाहिलं असता शेतकरी मित्र, पूर्ण जानेवारी महिन्यात.
अंशतः वातावरण ढगाळ राहण्याची शक्यता आहे. आणि एकोणतीस तारखेपासून अठ्ठावीस ते एकोणतीस तारखेपासून विदर्भ साईडला पावसाची शक्यता आहे. सध्या तरी हे वातावरण अठ्ठावीस तारखेला संभाजीनगर, बीड, बार्शी, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, करमाळा, अहिल्यानगर तसेच लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या भागामध्ये वातावरण ढगाळ राहील. आणि अमरावती तसेच नागपूर या भागामध्ये अठ्ठावीस तारखेला पावसाची शक्यता आहे. तसेच हा पाऊस मित्र एकोणतीस तारखेला देखील विदर्भ साईडलाच पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि परत एकोणतीस तारखे तीस तारखेला सध्या तरी पावसाची खूप कमी शक्यता आहे. परंतु परत वातावरणात बदल झाल्यास आपण आपणास कळवू की कोणत्या जिल्ह्यामध्ये अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस तारखेला पावसाची शक्यता आहे. परंतु शेतकरी मित्र, परत वातावरणात बदल देखील होऊ शकतो, कारण हा पाऊस काही पावसाळा नाही, हा अवकाळी आहे, त्यामुळे सातत्याने याच्यात बदल होत असतात. आणि परत वाता थंडीमध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे, कारण परत दहा अंश ते अकरा अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे आणि थंडीत वाढ होणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, रोजची रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. व्हिडिओ आपला योग्य जर वाटला तर व्हिडिओ आपला फॉरवर्ड करा.